veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
मेघालयाचे राज्यपाल चंद्रशेखर एच. विजयाशंकर यांचे अमरावती विश्रामगृह येथे सकाळी आगमन झाले. यावेळी त्यांना पोलीस विभागामार्फत सलामी देऊन मानवंदना देण्यात आली. चांदूर रेल्वेच्या उपविभागीय अधिकारी तेजस्विनी कोरे, तहसीलदार पूजा माटोडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. त्यानंतर राज्यपाल विजयाशंकर यांनी चांदूर रेल्वे तालुक्यातील धनगर बेडा येथे दुपारी एक वाजता भेट दिली. यावेळी धनगर समाज बांधवांचं दैवत खंडोबा यांच्या ध्वजाचं पूजन करण्यात आलं. धनगर बेडा समाज बांधवांनी राज्यपाल श्री विजयाशंकर यांचा पारंपरिक पद्धतीनं घोंगडी श्रीफळ देऊन सत्कार केला. तसेच स्त्री पुरुषांनी पारंपरिक नृत्य यावेळी सादर केलं. राज्यपाल महोदय यांनी धनगर समाज बांधवांशी संवाद साधला. भटकंती करणाऱ्या समाज बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. बेड्यावरील बांधवांनी आपल्या समस्या मांडण्यासाठी निवडक प्रतिनिधींसह सुनियोजित दिवशी मुंबई येथील राजभवन येथे यावे. मी तेथे महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्यासमोर आपल्या समस्यांबाबत सविस्तर चर्चा करू. तुमच्या समस्यांचं निराकरण करण्याचे मी निश्चित प्रयत्न करेल. पाड्यावरील सर्व बांधवांना शासकीय योजनेअंतर्गत घर बांधणे, पाड्यांपर्यंत रस्ते बांधकाम, शिक्षण व्यवस्था, आरोग्य व्यवस्थेचा तसेच आवश्यक सर्व सोयीसुविधा पुरविण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू. वन विभागामार्फत धनगर समाज बांधवांना सहकार्य मिळेल. तसेच पाड्यावर राहणाऱ्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड अशी शासकीय कागदपत्रे तयार करण्यावर भर दिला जाईल, असा विश्वास राज्यपाल विजयाशंकर यांनी यावेळी व्यक्त केला. कार्यक्रमानंतर राज्यपाल यांनी नागपूरकडे प्रयाण केलं.